मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र अभियानाअंतर्गत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं उद्घाटन झाल्यानंतर सार्वजनिक व कुटुंब कल्याण आणि ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. वीज कंपनीच्या अधिकाऱ्यासोबत बैठक घेऊन या बैठकीत जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी शहरातील वीज पुरवठा सातत्याने खंडित होतो या समस्येवरून अतिशय आक्रमकपणे आपली भूमिका मांडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ऊर्जा खाते आहे. आपण ऊर्जा राज्यमंत्री आहात. आपणास दिवसातून 50 वेळा जालनेकरांच्या शिव्या खावा लागतात, असे थेटपणे आमदार अर्जुन खोतकर यांनी म्हटले. साधी हवा आली की लाईट जातात या त्रासाबद्दल महावितरणच्या अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलेच धारेवर धरले. वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यावर काहीच परिणाम व्हायला तयार नाहीये. जनाची नसेल तर मनाची लाज ठेवा या शब्दात खोतकर यांनी सर्वांची खरडपट्टी काढली. सामना माझ्याशी आहे अशी ताकीदही त्यांनी दिली. यावेळी आमदार नारायण कुचे, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनू PM, police अधीक्षक अजयकुमार बन्सल, वीज कंपनीचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता यांची उपस्थिती होती. Surya 20 मराठी, जालना.
जालना शहरातल्या लाईटच्या बद्दल तुमच्यावर काही परिणाम व्हायला तयार नाही. खरं तर या खात्याचे मंत्री म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्रजी आणि राज्यमंत्री म्हणून ताई आहेत. दिवसातून कमीत कमी 50 वेळेस तुम्हाला शिव्या खाव्या लागतात दोघालाही, 50 वेळेस. या शहरामध्ये वीज जाण्याचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मी सभागृहात बोलल्याप्रमाणे साधी हवा आला तरी लाईट जाते. काय करता तुम्ही लोक? आम्हाला हातात असून घ्यायला नका लावू, काहीतरी मनाची ठेवा ना थोडी बात तरी. 20-20ला लाईट जाते, झोपा काढता तुम्ही लोक. आम्हाला लोकांना फेस करावं लागतं बाहेर, लोक आमचे मुर्दे काढायला लागले बाहेर. तुमचं काय जातं? तुमचं जातं काय? काहीतरी लाज ठेवा मनाची. आता यानंतर मी तुम्हाला ताकीद देतो, यानंतर मी मंत्रिमंडळासमोर बोलतो, जर अशा पद्धतीनं झालं ना तर सामना माझ्याशी, मग काय मी समोर जाईल या गोष्टीला. रोज कोण लोकांच्या शिवाय खाणार आहे? 20-20 25-25 शिवाय लाईट जर तुम्हाला काही वाटत नाही? लोक आम्हाला शिवाय घालतात. तुमच्या इतर कारभार काढायचे का मी काय चाललं ते? सभागृहात बोलायचं, बाहेर बोलायचं, तुम्हाला हाजी हाजी करून बोलायचं, तुम्हाला विनवण्या करून बोलायचं.